कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात पुन्हा एकदा भरत गोगावले यांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीला उपस्थित असताना तटकरे यांना खोचक टोला लगावला आहे. पाहूयात.
कदाचित असू शकतं, कारण <clears throat> आपल्याला माहिती आहे आम्ही फ्री माइंडेड लोकं असणारी मंडळी आहोत. तुम्हाला माहिती आहे <clears throat> तुम्ही ज्यावेळेला घरी येता तेव्हा कधी कधी आम्ही सकाळी टॉवेल लावूनच लोकांना सामोरं जात असतो. ज्याला कोणाला काय असं चुकीचं किंवा अघोरी पूजा करायची असेल तो असा ओपन पूजा करेल का किंवा कोणाला व्हिडिओ काढून देईल का, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून कदाचित <clears throat> पालकमंत्र्यांच्या रस्सीखेचीमध्ये असल्यामुळे कदाचित ते काही नाही काहीतरी कुसपट काढत आहेत. तर त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही आहे, कारण आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी त्यांना उत्तर देत आहेत.